अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
महाराष्ट्रासह अनेक राज्यात प्रसिद्ध असलेल्या हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली येथील जागृत देवस्थान श्री विठ्ठल बिरदेव देवाच्या यात्रा दिनांक दहा ते सतरा ऑक्टोबर या कालावधीमध्ये होणार असून यासाठी लाखोंच्या संख्येने भाविक उपस्थित राहतात. या गर्दीत खाद्यपदार्थ, वीज, पाणी, शौचालय, आग या गोष्टींवर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. कोणतीही दुर्घटना घडू शकते, यासाठी सर्वत्र लक्ष केंद्रित करून नियोजनामध्ये सतर्क राहून प्रशासनाला सहकार्य करावे. यात्रा शांततेत उत्साहात पार पाडण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज असल्याचे प्रतिपादन इचलकरंजी प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी केले. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथल्या श्री विठ्ठल बिरदेवाच्या दिनांक दहा ते सतरा ऑक्टोबर या कालावधीत होणाऱ्या यात्रेसाठी महसूलसह सर्वच विभागाच्या नियोजनाच्या आढावा बैठकीत प्रांताधिकारी दीपक शिंदे बोलत होते. यावेळी पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड, अप्पर तहसीलदार महेश खिलारे, मंडल अधिकारी जानकी मिराशी, गट विकास अधिकारी शबाना मोकाशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास शिंदे, प्रभारी सरपंच नम्रता माळी, गाव कामगार पाटील प्रकाश पाटील, तलाठी रविशंकर राजगिरवाड, वैद्यकीय अधिकारी देवयानी पाटील, वैष्णवी घाटके आदीसह देवस्थान यात्रा कमिटीचे सर्व सदस्य यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी झालेल्या बैठकीत पट्टणकोडोली गावाला जोडणाऱ्या व जिल्हा परिषदेच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या सर्व रस्त्यांचे रुंदीकरण पूर्ण झाल्याने वाहतुकीला कोणतीही अडचण येणार नसल्याचे जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. तर पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड व हुपरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी सुमारे तीनशेहून अधिक पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, होमगार्ड, महिला पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. दहा ठिकाणी वाहनांची पार्किंग व्यवस्था केल्याचे सांगितले. कर्नाटक व इतर राज्यातून येणाऱ्या भाविकांना पोलिसांकडून कोणत्याही प्रकारचा त्रास अथवा पिळवणूक होऊ नये यासाठी प्रयत्न करून यात्रा शांततेत पार पाडण्यासाठी सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन लक्ष्मण पुजारी यांनी केले आहे. या बैठकीसाठी ग्रामपंचायत अधिकारी तुकाराम हनुमंते, पोलीस पाटील मोहन वर्धन, संजय पुजारी, राणोजी पुजारी, रायगोंडा डावरे, सिद्धराम भानसे, धुळा डावरे, मधुकर पवार, रवी अडके, कोतवाल साताप्पा आदीसह ग्रामपंचायत सदस्य सदस्या, सर्व विभागाचे अधिकारी, देवस्थान यात्रा कमिटीचे सर्व सदस्य, समस्त धनगर समाज, भाविक भक्त उपस्थित होते. शेवटी आभार हेड क्लार्क अभिजित पाटील यांनी मानले.
हेच लेटर नाही, महाराष्ट्राचे अध्यक्ष बी आमचे आलेत काशीनाथ शेवते, त्यांनाही विनंती करीन की संबंधित सोलापूर, सांगली, सातारा त्या कलेक्टरांना पत्र द्या, ती जागा सरकारी जागा पाहिजे आणि ती सरकारी जागा आली तर त्या फरांडे बाबाची राहण्याची सोय होईल एक दिवसासाठी, आणि ती हॉल बांधून द्यायची जिम्मेदारी माझी असेल राष्ट्रीय समाज पक्षाची. म्हणून मी प्रशासनाचा देखील आभार मानेन. आपली रजा घेईन. जय हिंद, जय भारत.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.